नांदेडच्या नायगाव तालुक्यातील मांजरम येथील मूकनायक वाचनालयात अतिशय चांगल्या प्रकारची पुस्तके, ग्रंथ, कादंबरी, वर्तमानपत्रे वाचण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे, अशी माहिती ग्रंथपाल जीवनकुमार मांजरमकर यांनी दिली आहे.
सर, वाचाल तर वाचाल हे ध्येय उराशी स्वप्न बाळगून वडिलांनी 1990 साली मूकनायक वाचनालयाची स्थापना केली सर. आज ह्या वाचनालयाचं वटवृक्ष फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि या ठिकाणी जवळजवळ आज 11,800च्या आसपास ग्रंथ आहेत. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेचे आहेत, कथा, कादंबऱ्या, नाटकाचे आणि जवळजवळ दैनंदिन दैनिक पेपर 8च्या जवळपास येतात. अतिशय वाचकाकडून उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील आहे आणि वाचनालयाच्या माध्यमातून संविधान गौरव दिन, कथाकथन, कवी संमेलन, परिसंवाद इत्यादी कार्यक्रम मी आजपर्यंत राबवलेला आहे सर.
आपला परिचय काय?
मी जीवन धोंडीबा मांजरमकर, मूकनायक वाचनालय मांजरम ग्रंथपाल म्हणून काम करतोय सर. जीवन मांजरमकर. <clears throat> खरं तर मला कवी क्षेत्रामध्ये प्राध्यापक अशोक कुबडे सरांनी आणलेलं आहे सर. तर एक दोन वाक्यामध्ये मी बोलतोय सर यात्रेनिमित्त. चल गावाकडं जाऊ माझ्या मित्रा, माझ्या गावची हाय रे यात्रा. चल गावाकडं जाऊ माझ्या मित्रा, माझ्या गावची हाय रे यात्रा.